नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान जालन्याचे काँग्रेस माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशानंतर गोरंट्याल यांचे कट्टर विरोधक आणि शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या महाशयांनी माझा गद्दार म्हणून उल्लेख केला होता. काँग्रेसने एवढे वर्ष आमदारकी दिली, मग खऱ्या अर्थाने गद्दारी कोणी केली, असा सवाल खोतकरांनी केलाय. नगरपालिकेची चौकशी लागल्यामुळेच भ्रष्टाचार लपवण्यासाठी भाजप प्रवेशाचा डाव असल्याचे खोतकर म्हणाले आहेत. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी भाजपचे इतर नेते उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमधून भाजपमध्ये जायचं चालू होतं, पण मुहूर्त मिळत नव्हता. पण आज चांगला मुहूर्त मिळाला, असं गोरंट्याल यांनी म्हटलं आहे. पक्षप्रवेश करताना कैलास गोरंट्याल म्हणाले की, गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमधून भाजपमध्ये जायचं चालू होतं, पण मुहूर्त मिळत नव्हता. पण आज चांगला मुहूर्त मिळाला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. आमचे मित्र संजय केनेकर किती दिवसांपासून माझ्या मागे लागले होते की पक्षप्रवेश करा. त्यामुळे आज मी भाजपात पक्षप्रवेश करत आहे. मी तुम्हाला शब्द देतो की जालन्यात भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार. जी उरलेली काही वर्ष आहेत त्यात मी भाजपची सेवा करेन. मी काँग्रेसमध्ये होतो तेव्हाही रावसाहेब दानवे, अतुल सावे माझे मित्र होते. मी नवीन आमदार असताना मंत्रिपदात माझं नाव द्यायला पाहिजे होतं. रनिंग आमदाराचे नाव तिसऱ्या यादीत होतं. फक्त तिकीट देऊन काही होत नाही. जी रणनीती करायला पाहिजे होती ती केली नाही. माझ्यासोबत जे आले ते इथे आहेत, जे आले नाहीत त्यांना आशीर्वाद आहेत. कुणाल पाटील, संग्राम जगताप माझे मित्र आहेत. तिकीट वाटपात चूक झाली. काँग्रेसच्या बंडखोराला मॅनेज करता आलं नाही. पार्टी वेगळी आहे. मी काय शिंदे गटात नाही, भारतीय जनता पक्षात आहे. दानवे, लोणीकर, सावे माझे मित्र आहेत, असं यावेळी कैलास गोरंट्याल यांनी स्पष्ट केलं आहे.